उन्हाळा म्हटलं की ताक हे आवर्जून आलंच. ताक आपल्या त्वचेला मॉइश्चराईज करते आणि चमकदार बनवते. ताकाचं सेवन केल्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. ताकामध्ये प्रोटीन्स, व्हिटॅमिन आणि अनेक खनिजे असतात, त्यामुळे ताक आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे.
नमस्कार, मी स्मिता. Smita's cloud kitchen आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. ताक वेगवेगळ्या पद्धतीने आपण कसे पिऊ शकतो आज ते मी तुम्हाला शिकवणार आहे. रेसिपी सुरू करण्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया.
ताक बनवण्यासाठी शक्यतोवर घरचेच दही वापरा. हे दही मी रात्रीच लावले होते. अतिशय छान घट्टसर असे दही आलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. नॉर्मल मसाला ताक बनवण्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात चार चमचे दही टाकून घेणार आहे. मसाला ताक बनवण्यासाठी थोडी जिरेपूड, ओवा पूड, थोडंसं काळं मीठ, अगदी थोडासा चाट मसाला, चवीपुरते मीठ, अगदी दोन दोन चिमूट हे घटक घ्यायचे आहेत. प्रथम दही मिक्सरमधून फिरवून घ्यायचे, नंतर पुरेसे पाणी टाकून अगदी एक ते दोन सेकंद फिरवून घ्या. चमच्याने ताक ढवळून वरून थोडी कोथिंबीर, थोडा चाट मसाला तसेच पुदिना पानं टाकून थंडगार मसाला ताक सर्व करा. पुढचं ताक आहे कोथिंबीर फ्लेवरचं. त्यासाठी थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्या. कोथिंबीरमुळे शरीरातील आग देखील कमी होते. आता त्यात दोन चिमूट ओवा पावडर, जिरे पावडर, काळं मीठ तसेच चवीपुरतं साधं मीठ, अगदी थोडीशी मिरेपूड घ्या, म्हणजे ताकाची चव अजूनच वाढेल. आता यात चार चमचे दही टाकून घ्यायचे आहे. प्रथम हे सर्व घटक मिक्सरमध्ये फिरवून घ्या. तसेच त्यात पुरेसे थंडगार पाणी टाकून कोथिंबीर फ्लेवरचे मसाला ताक तयार करून घ्या. ताक चमच्याने जरा ढवळून घ्यायचा आहे. तसेच वरून थोडा चाट मसाला, पुदिनाचे पानं टाकून थंडगार कोथिंबीर फ्लेवरचं ताक सर्व करा. आता पुढचा फ्लेवर आहे पुदिना. हे तर चवीला अगदी अप्रतिम लागणारं ताक आहे. त्यासाठी थोडी पुदिनाची पानं घ्यायची आहेत. दोन मिरचीचे तुकडे घ्या, दोन चिमूट जिरे पावडर, काळं मीठ, चवीपुरते मीठ, चार चमचे दही, थोडा चाट मसाला आणि अर्धा चमचा साखर टाकून घ्यायची आहे. साखर टाकल्यामुळे ताकाला आंबट, गोड, तिखट अशी अप्रतिम चव येते. हे सर्व घटक मिक्सरमधून फिरवून घ्या. तसेच पुरेसे थंड पाणी टाकून पुदिना फ्लेवरचे मसाला ताक झटपट तयार होईल. वरून थोडा चाट मसाला तसेच पुदिनाची पानं टाकून थंडगार मसाला ताक सर्व करा.
अशा पद्धतीने तीन वेगवेगळ्या पद्धतीचे ताक आज आपण शिकलो आहोत. तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.